हॅलो फ्रेंड्स, मी लक्ष्मी Maratha Pattern या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 36 छातीचा प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. तर थोडा पण वेळ न घालवता आपण कटिंगला स्टार्ट करूया. तुम्ही बघू शकता हा मेजरमेंटचा ब्लाऊज आहे. हा मी वटपौर्णिमेला शिवला होता, तेव्हा गडबडीमध्ये मला ह्याचं डिझाईनचं कटिंग टाकता नाही आलं. तर नेक्स्ट टाईमला जर मला सेम डिझाईनचं कोणी सांगितली कस्टमरनी बनवायला, तर मी तुम्हाला ह्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ टाकेन माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आणि ही स्लीवची डिझाईन मी माझ्या पहिल्याच यूट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्ही तिथून बघू शकता. तिथे मध्ये मी नेट लावलेलं आहे आणि तिथे साडीच्या काठाचा बो करून लावलेला आहे. मग मी हा ब्लाऊज शिवल्यानंतर परत मला एका कस्टमरने सेम पॅटर्न सांगितलं होतं स्लीवचं, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर आपण पहिला अस्तर कट करून घेऊया याचं. तर हे जे ब्लाऊजचे मेजरमेंटचे स्लीव्स आहेत ते शॉर्ट आहेत आणि हे जे मला लॉंग सांगितलेले आहेत, तर मला लॉंगचं त्यांनी मेजरमेंट दिलेलं आहे, 9.5चे स्लीव्स आहेत. तर इथे आपण पहिला स्लीव सेंटर काढून घेऊया. इथे 8 इंचाला 8 इंच मध्ये सेंटर येतोय, तिथून 9.5 मध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे, 10 इंचावरती मार्क करायचं आहे आणि दोन्ही साईडला 3 इंचावरती, सॉरी 9.5 मध्ये 1 इंच ॲड करून 10.5 वरती मार्क करायचं आहे आणि दोन्ही साईडला 3 इंच मायनस करायचं आहे. हे बघा, आणि इथे आपल्याला स्लीवचा सेप काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याला कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, स्लीवचं कटिंग करून घेतलेलं आहे मी. तुम्हाला स्लीव दाखवते मी एकदा. हे बघू शकता तुम्ही, खोलगट बाजू आहे, वन साईड खोलगट बाजू आणि वन साईड उथळ बाजू आलेली आहे, म्हणजे आपली स्लीव्स परफेक्ट झालेली आहे. आता आपल्याला बॅक पार्टचं, फ्रंटचं आणि बॅकचं कटिंग काढायचं आहे. तर इथे 36 छातीचा ब्लाऊज आहे, तर 36 छातीचा चौथा पार्ट 9 येतो, त्याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला ॲड करायचं आहे. मग 9 मध्ये 1.5 इंच ॲड केल्यानंतर 10.5ची आपल्याला घडी घ्यायची आहे. हे बघा, 10.5 इंचाची मी घडी घेतलेली आहे पूर्ण. आपल्याला इथे प्रिन्स कट कट करायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला 10.5 प्लस 1 इंच आपल्याला ॲड घडी घ्यायची आहे. 10.5 आणि 1 इंच 11.5, पण मार्क 10.5 वरती करायचं आहे. कपडा थोडा आपल्याला प्रिन्स कटसाठी एक्स्ट्रा पाहिजे. बघा, आपल्याला इथे 10.5 वरती मार्क करायचं आहे.
बघा, इथे 10.5 वरती मी परत मार्क करून घेते परफेक्ट. मी कपडा थोडा एक्स्ट्रा वाढवलेला आहे, ॲड केलेला आहे, त्याच्यामुळं 10.5चं मार्किंग मी परत करत आहे, कारण आपल्याला पुढे प्रिन्स कटसाठी 1 इंच ॲड करावं लागतं त्याच्यामध्ये प्रिन्स कटचा शेप देण्यासाठी. हे बघा, मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ब्लाऊजची उंची किती आहे ते एकदा आपण मेजर करूया, मेजरमेंटने घेऊया. इथे बघू शकता तुम्ही ब्लाऊजची उंची 12.5 इंच आहे, तर आपल्याला बॅक साईडला 1 इंच ॲड करायचे, 12.5 इंच आणि 1 इंच 13.5, 13.5वरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. या साईडला पण आपल्याला 13.5वरती मार्क करून घ्यायचं आहे आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. आणि हा आपला बॅक साईड आहे आणि हा फ्रंट साईड आहे. आणि आता हा प्रिन्स कट आहे, तर बॅक साईडला आपण 1 इंच वाढवलं तर फ्रंट साईडला आपल्याला 1.5 इंच वाढवायचं असतं. तर 12.5चं 13.5 झालंय आणि इथे 14 इंच होणार आहे. हे बघा, तुम्हाला परत एकदा दाखवते. बॅक साईडला आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे आणि पुढे 1.5 इंच वाढवायचं आहे, कारण हा प्रिन्स कट आहे. आता आपल्याला इथे बोटनेक टाकायचं आहे, इथे बोटनेक टाकायचं आहे, तर आपल्याला इथे शोल्डरचं मेजरमेंट आपण घेऊया. ज्या साईडला हुकपट्टी आहे त्या साईडवरूनच आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. 6.5 इंच आहे आणि शिलाईमध्ये जाऊन 7 इंचचं हे शोल्डर आहे, तर आपल्याला इथं 7 इंच टाकायचं आहे शोल्डर. आणि आपल्याला मुंडा आपल्याला खाली 6.5 इंचावरती डाऊन करायचा आहे. मुंड्याचं आपण एकदा मोजून बघूया, कारण हे ब्लाऊज मी याच्या अगोदर पण शिवलेलं आहे, त्याच्यामुळे मेजरमेंट माझ्या आहे लक्षात. बघा, आपल्याला 6 इंचावरती घ्यायचं आहे, सॉरी 6.5 मी तुम्हाला सांगितलं, 6 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. इथून असं स्ट्रेट शिलाई स्ट्रेट लाईन मारून घ्यायची.
आता इथे हा फ्रंट आहे, तर इथं आपल्याला 1 इंचाचं मार्क करायचं आहे, इथं 1.5 इंचाचं मार्क करायचं आहे आणि आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला इथून गळा आपल्याला 4 इंचाचा टाकायचा आहे. 4 इंचाचा गळा टाकून आपल्याला 3.5 इंचाचा इथे गळा डाऊन करायचा आहे आणि परत आपल्याला 4 इंचाचा घेऊन आपल्याला हा पूर्ण स्क्वेअर करून घ्यायचा आहे. आता आपल्याला फ्रंटचा नेक किती आहे ते आपल्याला बघायचं आहे. फ्रंटचा गळा किती आहे तो आपण एकदा चेक करूया. तर शोल्डरच्या पट्टीपासून जिथं आपल्याला गळ्याचं कटिंग आहे तिथपर्यंत आपल्याला 5.5 इंचाचा गळा आहे. तर इथून मी तुम्हाला 5.5 इंचावरती मार्क करणार आहे आणि इथून 4 इंचावरतीच मार्क करणार आहे. तर इथून आपल्याला स्ट्रेट घेऊन आपल्याला त्याच्यामध्ये गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे गोल. आता हा बॅक पार्ट झाला आहे, आता हा फ्रंट पार्ट आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला प्रिन्स कटचं मेजरमेंट कसं टाकायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे आपल्याला फ्रंट साईडला हुक करायचे आहे, तर इथे मी 3.5 इंचावरती मार्क करणार आणि जर तुम्हाला बॅक साईडला हुक करायचे असतील तर तुम्ही 3 इंचावरती मार्क करा. तर इथे मी 3.5 इंच घेत आहे कारण मला इथे फ्रंटला हुक करायचे आहेत म्हणून. आता इथून मी टक्स पॉईंट मी इथे 10 इंचावरती घेणार आहे. इथे मी 10 इंचावरती मार्क करत आहे आणि हा प्रिन्स कटचा शेप मी देऊन घेणार आहे. हे बघा, आता इथे जे आपल्याला मुंड्याचा शेप आहे तिथे आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे आणि जिथे आपल्याला पूर्ण उंचीचा फ्रंट साईडची घेतलेली आहे पूर्ण उंची तिथे आपल्याला 1 इंच ॲड करून असं क्रॉसमध्ये आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हा आपल्याला प्रिन्स कटचं मार्किंग चाललं आहे. आता इथून आपल्याला 1 इंच घेऊन हा जो आपण 10 इंचावरती टक्स दिलाय तिथून आपल्याला प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आहे टक्सचा. हे बघा, आणि इथून आपल्याला अर्धा इंच साईडला वरच्या साईडला क्रॉसमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी मेजरमेंट टाकलेलं आहे, पूर्ण मेजरमेंट माझं झालेलं आहे. तर आपण एकदा क्रॉस चेक करूया मेजरमेंट. पूर्ण उंची 12.5 इंच आहे, तर त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून 13.5 इंचाचं घेतले. बघा, दोन्ही साईडला मी 13.5 इंच घेतलेलं आहे आणि फ्रंटला 1.5 इंच वाढवतात म्हणून मी इथे 14 इंच घेतलेले. 12.5 13.5 इंच 1 इंच होता आणि तो अर्धा इंच म्हणजे 14 इंच मी घेतलेले आहे. दोन्ही साईडला मी 14 इंच घेतलेला आहे. इथे शोल्डर मी 7 इंचाचं घेतलेलं आहे. बोटनेकमध्ये शोल्डर आपल्याला जास्त येतं आणि मुंडा डाऊन होतो आणि मुंडा 6 इंचावरती मी डाऊन केलेला आहे. हे बघा, दोन्ही साईडला मी 6-6 इंचाचं घेऊन स्क्वेअर केलेलं आहे. हा फ्रंटचा आहे म्हणून इथे 1 इंचाचं मी मार्किंग केलं आहे. इथे 1.5 इंचाचं मार्क करून शेप दिलेला आहे मुंड्याचा. आणि इथे गळा मी 4 इंचाचा घेतलेला आहे आणि फ्रंटचा गळा आहे तो 5.5 इंचाचा आहे. तर 5.5 इंचावरती मार्क करून परत मी 4 इंचाचा घेऊन स्क्वेअर बनवून त्याच्यामध्ये राऊंडचा शेप मी दिलेला आहे इथे.
आणि बॅक साईडला 3.5 इंचावरती मी खाली डीप केलेला आहे आणि परत मी 4 इंचावरती घेऊन पूर्ण स्क्वेअर केलेला आहे. त्याच्यामध्ये मी बॅक साईडला बोटनेकची एक डिझाईन बनवणार आहे, त्याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, तर तो मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकेन. आता इथून आपल्याला फ्रंट साईडला ओपन हुक आहे, तर तिथून मी 3.5 इंचावरती मार्क केलेलं आहे. एक इथे 3.5 इंचाचं मार्क केलं आहे, एक इथे 2 पॉईंटवरती मी 3.5 इंचावरती मार्क केलेलं आहे. आणि त्याच्यानंतरच्याला मी 10 इंचावरचा टक्स घेऊन तिथून मी तो प्रिन्स कटचा शेप देऊन घेतलेला आहे. नंतर आपल्याला हा प्रिन्स कट शिवायचा आहे म्हणून मी ते बगलच्या इथे जिथे आपल्याला मुंडा आहे तिथे आपल्याला अर्धा इंच आणि जिथे पूर्ण उंचीचा एंड होतो तिथे 1 इंच घेऊन मी क्रॉसमध्ये जॉईंट करून घेतलेला आहे. आणि हा 1 इंच जो इथे वाढवला आहे तोच मी इथे 1 इंचाचं मार्किंग करून आपल्याला हा प्रिन्स कटचा टकचा शेप दिलेला आहे. तर अशा प्रकारे मेजरमेंट मी तुम्हाला परत क्रॉस चेक करून दाखवलेले आहे. मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. तर आपण याला कट करून घेऊया. बघा, बॅकचा मी काढून घेतलेलं आहे. आता हा प्रिन्स कटचा, आता ह्याच्यामध्ये मी फ्रंटचा नेक काढून घेणार आहे आणि हा प्रिन्स कटचा शेप कट करणार आहे मी इथे. प्रिन्स कटचा शेप कट करून घेतलेला आहे मी. आता हे सगळे पार्ट आपल्याला मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करायचे. तर तुम्ही बघू शकता हे जी बॉर्डर आहे ती ब्रॉडमध्ये आहे, तर ती बॉर्डर मी बॅक साईडला बोटनेकमध्ये लावणार आहे. तर त्याला मी पहिलं काढून घेते ही बॉर्डर. ही बॉर्डर टाकून एक खूप सुंदर असा नेक मी बनवून रेडी करणार आहे. बॉर्डर साईडला मी काढून घेतलेले आहे. आता इथे मी स्लीव्स पहिले कट करून घेणार आहे आणि नंतर त्याला बाकीचे पार्ट मी बसवून घेणार आहे. हे बघा, हे स्लीव्स मी पहिले कट करून घेते.
स्लीव्स कट करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये बॅक पार्ट आणि फ्रंटचं ज्या ज्या ह्याला पार्टला आपल्याला प्रिन्स कट जॉईंट होतं ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी बॅक पार्ट ठेवून कट करते. बघा इथे मी ठेवून याला कट करते. हा बघा मी ज्याला आपल्याला प्रिन्स कट जॉईंट होतं ते काढून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला प्रिन्स कटचा सेट जो पार्ट आहे तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. बघा इथे मी दोन पार्ट करून घेते याचे. बघा हा बॅक पार्ट आहे, हे स्लीव्स आहेत आणि ही आपल्याला जे प्रिन्स कट जॉईंट होतं ते आणि ही प्रिन्स कटचा पार्ट आहे. तर तुम्हाला माझं 36 छातीचं मेजरमेंट कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. त्याच्यामुळे पुढील नोटिफिकेशन खूप इझिली तुम्हाला भेटले जातील. Thank you so much.